सविताताई त्यांची सकाळची सगळी कामे आटोपून नाश्ता करायला बसल्या होत्या. त्यांचा मोठा मुलगा आशिष ऑफिसला जायला निघाला. त्याला पाहून सविताताई म्हणाल्या, आशिष, तुझा डबा टेबलवर ठेवला आहे, घेऊन जा. तेवढ्यात त्यांची सून विद्या झोपेतून उठून बाहेरच्या खोलीत आली आणि तिने पटकन तो डबा आशिषच्या हातात दिला आणि म्हणाली, आशिष, हा घे डबा आणि वेळेवर जेवण कर. सविताताई नाश्ता करता करता सुनेकडे पाहू लागल्या. त्या मनात म्हणाल्या, ह्याचा डबा तर मी बनवला आणि ही त्याला अशी लाडाने बोलते आहे की जणू काही नवरा ऑफिसला जाईल ह्या काळजीपोटी सकाळी उठून हिनेच त्याच्यासाठी डबा बनवला आहे. आशिषही म्हणाला, हो डार्लिंग, तू एवढ्या प्रेमाने मला सांगितले आहेस तर मी नक्की जेवण करेन. डबा बॅगमध्ये ठेवत तो आईला म्हणाला, आणि हो आई, आज संध्याकाळी माझे काही मित्र आपल्या घरी जेवायला येणार आहेत. विद्या म्हणाली, आज अचानक असे काय आहे? आशिष म्हणाला, अगं मागच्या आठवड्यात माझा वाढदिवस होता, त्यामुळे मी त्यांना हॉटेलमध्ये पार्टी देणार होतो. पण माझे मित्र म्हणाले, यावेळेस तू तुझ्या वाढदिवसाची पार्टी घरी दे. हॉटेलमधील जेवणापेक्षा आम्हाला काकूंच्या हातचे जेवण खायला आवडेल. तो पुढे म्हणाला, आई, त्यामुळे तू माझ्या मित्रांसाठी चविष्ट जेवण बनवून ठेव. सविताताई म्हणाल्या, आशिष बाळा, किती लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे? तो म्हणाला, 5-6 जणांचा. असे बोलता बोलता आशिषने संपूर्ण हॉलमध्ये नजर टाकली आणि म्हणाला, आई, हे काय, घरात किती पसारा पडला आहे. माझे मित्र येतील तेव्हा काय म्हणतील? तू आधी घर स्वच्छ कर, मग स्वयंपाकाला लाग. आई पुढे काही बोलण्याच्या आतच तो म्हणाला, आई, तू किती खराब साडी नेसली आहेस. संध्याकाळी जर तू अशी माझ्या मित्रांसमोर आलीस तर माझे मित्र काय म्हणतील आणि त्यांना काय वाटेल? मी इतक्या मोठ्या नोकरीवर आहे आणि माझी आई फाटकी साडी नेसते. ए विद्या, आईला तुझी एखादी साडी नेसायला दे. आशिषचे बोलणे ऐकून विद्याने नाक मुरडले. ती म्हणाली, आशिष, तू यांना बनारसी साडी जरी आणून दिली ना तरी देखील तुझी आई त्या साडीचे पोतेरेच करेल. माझ्या सगळ्या साड्या भारीतल्या आहेत. माझी साडी मी काही यांना देणार नाही. त्यामुळे तूच ऑफिसवरून येताना तुझ्या आईसाठी रोजच्या वापरासाठी कमी किमतीतल्या 2 साड्या घेऊन ये. सविताताई नाश्ता करायला बसल्याच होत्या, पण मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून नाश्ता न करताच उठल्या. अचानक त्यांना खोकल्याची उबळ आली आणि त्या खोकू लागल्या. त्यांना खोकताना पाहून विद्या म्हणाली, बघताय ना तुमची आई कशी खोकत आहे. त्यांना हेही कळत नाही की खोकताना तोंडावरती हात ठेवावा.
आशिष आईला म्हणाला, आई हे काय, तू सगळ्या घरात अशीच खोकत फिरत असतेस? अगं तुला एवढेही समजत नाही का तोंडावर हात ठेवून खोकावे म्हणून? आशिष खूप रागात आईला बोलला. आज विद्याला तर आयतीच संधी मिळाली होती सासूला टोमणे मारायची. ती म्हणाली, अरे हीच गोष्ट मी यांना सांगून थकले आहे. घरात लहान मुले आहेत आणि ह्या सगळ्या घरात खोकत फिरत असतात. यांना तर एवढेही समजत नाही की खोकताना कमीत कमी तोंडावर हात ठेवावा. सविताताई म्हणाल्या, आशिष, विद्या, तुम्हाला मी फक्त खोकलेली दिसते, पण मला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याबद्दल तुम्ही काहीही बोलत नाही. आशिष, मी तुला अनेकदा सांगितले आहे की मला डॉक्टरांकडे घेऊन चल, नाहीतर मला औषधे आणण्यासाठी पैसे दे, पण तू तर माझ्याकडे दुर्लक्ष करतोस. आशिष म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, आज तुला विद्या डॉक्टरांकडे घेऊन जाईल आणि औषधे पण घेऊन देईल. तेव्हा विद्या म्हणाली, अरे तुझ्या आईला काहीही झालेले नाही. हा खोकला आईंना त्यांच्या खाण्यामुळेच होतो. सतत काहीही आंबट गोड खात राहतात आणि नंतर खोकत बसतात. ह्यांनी आंबट पदार्थ खाणे बंद केले तर खोकला आपोआप बरा होईल. आशिषने विद्याचे समर्थन करत तिला स्वयंपाक बनवायला सांगितला. तो म्हणाला, विद्या, माझ्या मित्रांना आईच्या हातचे जेवण हवे होते, पण आईची तब्येत काही ठीक नाही आणि आईला अशा अवतारामध्ये बघून माझे मित्र मलाच नावे ठेवतील, त्यामुळे स्वयंपाक तूच बनवला तर उत्तम. माझे 5-6 मित्र येतील, त्यामुळे चांगला स्वयंपाक बनव. यावर विद्या म्हणाली, सॉरी, मला तर आज शॉपिंगला जायचे आहे आणि संध्याकाळी माझी किटी पार्टी आहे, त्यामुळे मला आज वेळ मिळणार नाही. आशिष म्हणाला, डार्लिंग, आज नको, तू उद्या जा ना शॉपिंगला आणि रात्री चांगला स्वयंपाक बनवून ठेव. आता मी येतो, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. असे बोलून आशिष ऑफिसला निघून गेला. पण विद्याचा पारा चढला. नवरा ऑफिसला गेल्यानंतर ती तिच्या सासूवर तुटून पडली आणि म्हणाली, म्हातारपणात एवढ्या चतुर आहात, मग तरुणपणी काय पराक्रम केले असतील कोणास ठाऊक. सविताताईंना सुनेच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, तू मला असे का बोलत आहेस? मी काय केले आहे? ती म्हणाली, कोणतेही कामे करावे लागू नयेत म्हणून आशिष समोर तुम्ही खोकताचे नाटक करताना मला तुमचा चालबाजपणा बरोबर समजतो. आशिष मगाशी मला जेव्हा म्हणत होता की आईची तब्येत ठीक नाही, तू स्वयंपाक बनव, मग तेव्हा तुम्हाला काय झाले होते? राहू देत, मी स्वयंपाक करते असे म्हणायला. तसेही काय काम असते हो तुम्हाला? दिवसभर बेडवर आडव्या पडलेला असता, फुकटच्या भाकरी तोडत राहता. सुनेच्या तोंडून असे अपमानास्पद शब्द ऐकून सविता त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले.
त्यांचा खोकला काही थांबत नव्हता, त्यामुळे त्यांना नीट बोलताही येत नव्हते. ते त्यांच्या खोलीत निघून गेल्या. आशिषला घाबरून विद्याने कसा तरी रात्रीचा स्वयंपाक बनवला. नंतर जेव्हा आशिषचे मित्र जेवण करून निघून गेले तेव्हा भांड्यांचा ढीग मात्र विद्याने तसाच पडू दिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सविताताई मंदिरातून पूजा करून घरी आल्या तेव्हा त्यांनी पाहिले तर त्यांचा मुलगा आणि सून बाहेर कुठेतरी जाण्यासाठी तयार होत होते. विद्या तिच्या सासूला पाहून म्हणाली, आई, थोडीशी भांडी घासायची राहिली आहेत, तेवढी घासून ठेवा आणि रात्रीचा स्वयंपाकही बनवून ठेवा. आम्हाला रात्री यायला उशीर होईल. आशिषने त्याच्या बायकोच्या बोलण्याचे समर्थन केले. आज रविवार होता आणि दोघे त्यांच्या मुलांना घेऊन सकाळीच बाहेर निघाले होते. कुठे जात आहेत हे सविताताईंना माहिती नव्हते आणि त्यांना विचारण्याची हिंमतही नव्हती आणि त्यांचा मुलगाही स्वतःहून त्यांना काही सांगणार नव्हता. असो, सविताताईंनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिले तर तिकडे खरकट्या भांड्यांचा ढीग लागला होता. सविताताईंनी कशीबशी ती सगळी भांडी घासून ठेवली. मुलगा आणि सून घरी येण्याआधी रात्रीचा सगळा स्वयंपाक बनवून ठेवला. काही दिवसांनी सविताताईंची तब्येत जास्तच बिघडली. आईला आजारी असल्याचे पाहून आशिष तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. चेकअप केल्यानंतर समजले त्यांना क्षयरोग झाला आहे आणि त्यांना बरे होण्यासाठी खूप दिवस उपचार घ्यावे लागतील आणि सविताताईंवर उपचार सुरू झाले. काही दिवस त्यांना दररोज औषधे देण्यात आली. नंतर खर्च जास्त होत आहे म्हणून आशिष औषधे आणण्यासाठी नकार देऊ लागला. आता त्यांची तब्येत जास्तच बिघडत चालली होती. 6 वर्षांपूर्वी सविताताईंनी खूप आनंदाने विद्याला सून म्हणून घरी आणले होते आणि विद्याने सासरी येताच घराचे वातावरण बदलून टाकले. घरात येताच ती हुकुमशाही गाजवायला लागली आणि आशिषला पण तिच्या जाळ्यात अडकवले. आशिष अगोदरच त्याच्या आईची किंमत करत नव्हता आणि राहिलेली कसर त्यांची सून विद्या पूर्ण करत होती. विद्या संपूर्ण घर तिच्या मतानुसार चालवत होती. तिच्या मर्जीविरुद्ध घराचे पान देखील हलत नव्हते. इकडे सविताताईंची अवस्था घरातील अडगळीच्या सामानासारखी झाली होती, कारण जर त्यांचा मुलगाच त्यांची किंमत करत नव्हता तर सुनेकडून काय अपेक्षा ठेवणार? आशिष विद्यासमोर सविताताईंना अपमानास्पद बोलत होता, त्यामुळे विद्या देखील सासूला तोंड सोडून बोलत होती. विद्या येण्याअगोदर सविताताईंनी कामाला मोलकरीण लावली होती. ती घरातील झाडू, लादी आणि भांडी अशी कामे करत होती. पण विद्याने येताच घरखर्च स्वतःच्या हातात घेतला आणि सर्वात आधी मोलकरणीला कामावरून काढून टाकले, कारण तिला असे वाटत होते मोलकरणीला पैसे देणे म्हणजे फालतूपणा आहे, कारण सासूबाई तर घरात नुसत्या बसून असतात. असो, एके दिवशी रात्री दोघेही उशिरा घरी आले आणि जेवण करायला बसले तेव्हा आशिष मोठ्या आवाजात म्हणाला, हे काय बनवले आहे आई? ह्या भाजीत किती तेल घातले आहे?
तुझे डोक्यावरचे केस कशाने पांढरे झाले आहेत गं? अगं तुला स्वयंपाक नीट बनवता येत नाही का? आता असे वाटते आहे की घरी जेवण करण्यापेक्षा आम्ही येताना खाऊन आलो असतो तर बरे झाले असते. शेवटी एवढे पैसे कशासाठी कमावतोय? हे बेचव जेवण खाण्यासाठीच का? आशिषच्या मोठ्या आवाजाने सविताताई घाबरून गेल्या. त्या काहीच न बोलता त्यांच्या खोलीत आल्या आणि रडू लागल्या. आणि त्या तरी विद्याला काय बोलणार होत्या जर स्वतःचाच मुलगा असा निघाला. सविताताईंचे आयुष्य चढ उताराने भरलेले होते. त्या त्यांच्या माहेरी 5 बहिणींमध्ये सर्वात मोठ्या होत्या. तिकडे सर्वजण सविताताईंना अपशकुनी म्हणत होते. त्यांची आजी म्हणायची की सविता तिच्या मागे 4 बहिणींना घेऊन आली. सगळ्या बहिणींच्या जन्मानंतर आजी ढसाढसा रडत होती. शेवटी वंश मुलगाच चालवतो. 5 बहिणींना पाहून त्यांच्या आजीचे मन कासावीस व्हायचे आणि त्यांना वाटायचे की सर्व मुलींचे लवकरात लवकर लग्न व्हावे आणि त्या आपापल्या घरी जाव्यात. खरे तर सविताताईंना शिकून स्वतःच्या पायावर उभे राहायचे स्वप्न होते, पण पैशांच्या अडचणींमुळे सविताताईंना जास्त शिकवले नाही आणि आईवडिलांनी त्यांच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. हुंडा द्यायला पैसे नव्हते म्हणून सविताताईंच्या वयाच्या दुप्पट असणाऱ्या विधूर व्यक्तीसोबत त्यांचे लग्न लावून दिले. सविताताई लग्नानंतर जेव्हा त्यांच्या सासरी गेल्या तेव्हा पाहिले तर त्या घरावर आणि दुकानावर त्यांच्या दीर आणि जावेचे राज्य होते. सविताताईंचा संपूर्ण दिवस घरातील कामात निघून जायचा. त्यांच्या जाऊबाई सविताताईंवर हुकूम सोडायच्या, तरी देखील त्या मन लावून घरातील सर्व कामे आनंदाने करत होत्या. सविताताईंच्या नवऱ्याला त्यांच्याबद्दल काहीही दुःख वाटत नव्हते. जे काही दुकानातून कमाई करत होता तो ती पत्ते खेळण्यामध्ये घालवत होता. तरीही सविताताईंना त्यांच्या नवऱ्याचा खूप आधार वाटत होता. काही महिन्यांनी सविताताईंनी एका मुलाला म्हणजे आशिषला जन्म दिला आणि त्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या सासऱ्याचेही निधन झाले आणि सविताताईंच्या नवऱ्याचे दारू पिण्याचे प्रमाण अधिक वाढले. ते दररोज रात्री दारू पिऊन यायचे आणि सविताताईंना मारहाण करायचे. खूप अधिक प्रमाणात दारू पिल्यामुळे ते सतत आजारी राहू लागले. आजारी असताना डॉक्टरांनी त्यांना सांगितले तरी त्यांनी दारू पिणे काही सोडले नाही आणि लिव्हर खराब झाल्यामुळे एके दिवशी त्यांचे निधन झाले. सविताताई तर लहान वयातच विधवा झाल्या होत्या. आता सविताताई एक एक पैशांसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिल्या. आर्थिक परिस्थितीमुळे तेव्हा सविताताईंना त्यांच्या दिराने आणि जावेने धक्के मारून त्यांच्या मुलासह घराबाहेर काढले. त्यामुळे त्यांना नोकरी पण भेटली नाही. शेवटी पोटासाठी त्यांनी लोकांच्या घरी काम करणे चालू केले. नंतर सविताताई एका शाळेत सेविका म्हणून काम करू लागल्या. त्यांना शाळेत राहण्यासाठी एक खोली दिली गेली आणि आशिषला पण त्याच शाळेत प्रवेश दिला. तिकडे त्यांची अर्धी फी माफ करण्यात आली. आता सविताताई त्यांच्या मुलाचे व्यवस्थित संगोपन करू लागल्या. त्याची शाळा पूर्ण झाल्यानंतर कॉलेज सुरू झाले.
अभ्यासात आशिष हुशार होता, पण त्याच्यावर त्याच्या बिघडलेल्या वडिलांची सावली होती. आईचा सतत अपमान करणे, आईचे काहीही न ऐकणे. सविताताई त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करत होत्या, पण तो काही त्यांचे ऐकत नव्हता. काही दिवसातच आशिष एका कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरी लागला आणि त्याला चांगला पगार देखील मिळू लागला. त्याने सर्वात आधी 2 BHK घर विकत घेतले आणि त्याने त्याच्या पसंतीच्या मुलीशी म्हणजे विद्यासोबत लग्न केले आणि सविताताईंना तो त्याच्यासोबत त्या घरात घेऊन गेला. पण कधीच आईशी प्रेमाने बोलत नव्हता, कधीच तिची विचारपूस देखील करत नव्हता. सविताताई आता घरात एका मोलकरणीप्रमाणे राहू लागल्या आणि घर सांभाळू लागल्या. मुलगा त्यांना व्यवस्थित बोलत नव्हता, पण त्यांना 2 वेळचे जेवण मिळायचे. नंतर त्यांची अवस्था आणखी वाईट झाली. आता ते जाणार तरी कुठे? शेवटी त्यांना राहायचे तर त्याच घरात होते. त्यांच्या माहेरी पण आता कोणी नव्हते. सगळ्या लहान बहिणींचे लग्न झाले होते आणि त्या सर्वजणी त्यांच्या घरी आनंदी होत्या. आई आणि वडील तर केव्हाच जग सोडून निघून गेले होते. आता सविताताईंची तब्येत पूर्वीपेक्षा जास्त बिघडली होती, त्यामुळे त्यांना शक्य होईल तेवढे त्या घरातील कामे करत होत्या आणि तब्येत जास्त बिघडल्यामुळे ते बेडवर पडून राहिल्या. सासूला बेडवर झोपलेले पाहून विद्याला खूप राग यायचा. तिला वाटत होते तिची सासू त्यांचा खर्च वाढवत आहे. विद्या विचार करू लागली, जेवढ्या पैशात सासूच्या गोळ्या औषधे येतात तेवढ्या पैशात आपण मोलकरीण ठेवू शकतो. एके दिवशी जेवण झाल्यानंतर जेव्हा आशिष आणि विद्या त्यांच्या खोलीत गेले तेव्हा विद्या आशिषला म्हणाली, माझ्या बहिणीचे ॲडमिशन ह्याच शहरात झाले आहे, त्यामुळे आता ती आपल्यासोबत ह्याच घरात राहील. पण मला कळत नाहीये की आईंचे काय करावे. आशिष, तू एक काम करतोस का? तू तुझ्या आईला आता वृद्धाश्रमात पाठव. इतक्या लहान घरात आपण सर्वजण कसे राहणार आहोत? तसेही तुझी आई दिवसभर खोकत असते. आपल्या मुलांना पण त्याचे इन्फेक्शन होण्याची भीती आहे. त्यामुळे तू असे कर, तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून ये. उगाचच एक रूम गुंतून पडली आहे. यावर आशिष म्हणाला, आपण आईला वृद्धाश्रमात कसे ठेवू शकतो? माझे तिच्यासाठी काहीतरी कर्तव्य आहे. विद्या म्हणाली, आशिष, जास्त इमोशनल होण्याची गरज नाही. प्रॅक्टिकली विचार कर. आई दिवसेंदिवस आजारी पडलेले असतात, घरातील कामे पण करत नाहीत. त्यांच्या औषध गोळ्यांचा खर्च काही कमी नाही. आपल्या डोक्यावरील आईंचे ओझे कमी झाले तर मी कामासाठी मोलकरीण ठेवेन. माझ्याकडून घरातील सर्व कामे होणार नाहीत. आपले जेवढे कर्तव्य होते ते आपण पूर्ण केले आहे. आता आपलेही कुटुंब आहे, त्यामुळे मला असे वाटते की आता आपण त्यांच्यावर वायफळ खर्च करायला नको आणि उगाच विनाकारण त्यांना ह्या घरात ठेवूनही घ्यायला नको. माझ्या माहेरचे काय म्हणतील? मी माझ्या बहिणीला एक रूम देऊ शकत नाही. तू उद्याच आईला सामान पॅक करायला सांग आणि त्यांना वृद्धाश्रमात सोडून ये. तेव्हा आशिष म्हणाला, अगदी बरोबर बोलत आहेस विद्या. मी उद्याच या विषयावर आईशी बोलतो. सविताताई बाहेर हॉलमध्ये बसून सून आणि मुलाचे बोलणे ऐकत होत्या. त्यांचे बोलणे ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्या विचार करू लागल्या, मी वृद्धाश्रमामध्ये जाईन, पण माझ्या मुलाचे घर माझे नाही का? विद्या असे कसे बोलू शकते की एक रूम उगाच गुंतून पडली आहे? मी राहत नाही का त्या खोलीत? त्रास सहन करून ज्या मुलाला या जगात आणले, परिस्थितीसोबत लढून त्याचे पालनपोषण केले, त्याला शिकवून मोठे केले, स्वतः काटेरी रस्त्यावर चालून माझ्या मुलावर संकट येऊ दिले नाही. वडील नसलेल्या मुलाला किती अडचणी सहन करून त्याच्या पायावर उभे केले, त्याच्या डोक्यावर छत्र दिले, ही सर्व माझी मेहनत आहे. पण आज तोच मुलगा मला वृद्धाश्रमात सोडण्याबद्दल बोलतोय. हा विचार करून सविताताईंच्या डोळ्यातून अश्रू आले. ते विचार करत होत्या, माझा त्याग आणि तपश्चर्येचे मला हे फळ मिळाले आहे का? बिचाऱ्या सविताताई भांडणार तरी कोणाशी? जर त्यांचा पोटचा मुलगा चांगला असता तर सुनेची काय हिंमत होती असे शब्द काढण्याची, असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. रात्री सर्वजण झोपले होते, पण सविताताईंच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. रात्रभर त्या रूममध्ये खुर्चीवर बसून होत्या आणि डोळ्यातून अश्रू गळत होत्या. रूम रिकामी करायची आहे तर त्यासाठी मला वृद्धाश्रमात पाठवण्याची काय गरज आहे? मी तर हॉलमध्येही झोपले असते, असा विचार करत असताना त्या रडू लागल्या आणि परत त्यांना खोकल्याची ढास लागली. त्यांनी विचार केला, मुलाला गरम पाणी मागावे, पण नंतर मनात विचार आला, कोणता मुलगा? आता तो मुलगा माझा राहिलेला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आशिष आणि विद्या झोपेतून उठले तेव्हा त्यांनी पाहिले तर आई अजून उठली नव्हती. ते विचार करत होते, जेव्हा आईला जाग येईल तेव्हा त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवण्याबद्दल बोलावे. एक तास झाला तरी सविताताई खोलीतून बाहेर आल्या नाहीत. त्यामुळे आशिष आणि विद्याने सविताताईंच्या रूमचा दरवाजा उघडला आणि ते दोघेही आत गेले. पण आत सविताताई नव्हत्या. कपाट पाहिले तर तिकडे त्यांचे कपडेही नव्हते. नंतर दोघे विचार करू लागले की आई न सांगता कुठे जाऊ शकते. तेवढ्यात आशिषचे लक्ष सविताताईंच्या बेडवर गेले आणि त्याला तिकडे एक चिठ्ठी सापडली. आशिष चिठ्ठी उचलून वाचू लागला. त्यात लिहिले होते, प्रिय आशिष बाळा, नेहमी आनंदात राहा. माझा सख्खा मुलगा असूनही तू माझ्यासाठी परका झालास. मला समजले की म्हातारी आई ही मुलांसाठी ओझे असते. तू माझ्या भविष्याबद्दल काय विचार करत आहेस ते मी सर्व रात्री ऐकले आहे. पण मला माझे पुढील आयुष्य कसे जगायचे आहे त्याचा निर्णय मी तुम्हाला घेऊ देणार नाही. मी तुझी आई आहे, निर्जीव वस्तू नाही जिला उचलले आणि घराबाहेर फेकून दिले. मी फक्त म्हातारी झाले आहे, असहाय्य नाही. त्यामुळे मी तुमच्या घरातून कायमची निघून जात आहे. मला खात्री आहे यामुळे तुझ्या डोक्यावरचे ओझे कमी होईल. देव तुमचे भले करो.
तुझीच दुर्दैवी आई. पत्र वाचून क्षणभर आशिषच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला पश्चाताप देखील झाला, पण फक्त काही वेळासाठी. थोड्या वेळानंतर विद्याची बहीण अनघा घरी पोहोचली आणि त्यानंतर घरातील वातावरण असे झाले जणू काही घडलेच नाही. रात्रीपर्यंत आशिष आणि विद्या आईला विसरूनही गेले होते. त्यांनी जेवण बाहेरून मागवले आणि ते सर्वजण जेवणाचा आनंद घेत चेष्टा मस्करी करत जेवण करू लागले. सविताताई जाताना काही कपडे आणि थोडेसे सामान घेऊन गेल्या होत्या. एक दिवस अगोदर सविताताईंना दर महिना विधवा पेन्शन मिळत होती. ते पैशाने सर्वात अगोदर त्यांनी स्वतःसाठी औषधे घेतली. त्यांनी मनात ठरवले होते की त्यांना काय करायचे आहे. त्यांनी त्यांच्या धाकट्या बहिणीला फोन लावला आणि तिला त्यांच्या माहेरच्या घरी भेटायला बोलावले. खूप वर्षांनी ते घर बंद पडून होते. तिकडे राहणारे कोणीच नव्हते. त्यांचे आईवडील खूप दिवसांपूर्वी या जगातून गेले होते आणि त्यांना भाऊही नव्हता जो त्या घराला सांभाळू शकेल. सविताताईंच्या शब्दात नाराजगी पाहून त्यांच्या धाकट्या बहिणीने बाकीच्या बहिणींना देखील बोलावून घेतले. सविताताई सरळ त्यांच्या गावी गेल्या. तिकडे गावात त्यांच्या जुन्या घराला पाहून त्यांना त्यांचे बालपण आठवले. घराला कुलूप होते. सविताताईंनी घराचे कुलूप तोडले आणि दरवाजा उघडला. आज त्यांनी मोकळा श्वास घेतला होता. दुसऱ्या दिवशी त्यांच्या बहिणी त्यांना भेटायला आल्या. सर्व बहिणींना सविताताईंनी स्वतःचे दुःख सांगितले. त्यांच्या बहिणी म्हणत होत्या, तू आमच्या घरी राहायला चल. पण सर्वजणी त्यांच्या सासरी राहत होत्या, त्यामुळे कोणाकडेही जाऊन खूप दिवस राहणे त्यांना योग्य वाटत नव्हते. सर्व बहिणींनी एकमताने त्यांच्या वडिलांची शेती सविताताईंच्या नावे केली, जेणेकरून त्यांच्या मदतीने सविताताई स्वतःसाठी काहीतरी करू शकतील. त्यांच्या बहिणींनी त्यांना काही पैसेही दिले. सविताताईंनी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते पैसे घेतले, पण सोबतच हा निर्णय घेतला की भविष्यात त्या त्यांच्या बहिणींचे पैसे परत करतील. चारही बहिणींना त्यांचा निर्णय आवडला, कारण त्यांना त्यांचे माहेर परत भेटले होते. आता त्यांच्या बहिणी दर सणाला काही दिवस गावी राहायला येऊ लागल्या. काही वेळातच सविताताई एकदम ठीक झाल्या. कठीण काळात सविताताईंना घर आणि शेती भेटली होती. त्यांच्या वडिलांकडून त्यांना शेतीचे भरपूर ज्ञान मिळाले होते. त्यांनी शेतात मजूर लावले. मजूर लोक त्यांच्या सांगण्यानुसार शेतीतील कामे करू लागले आणि त्यामुळे पीक उत्पन्न चांगले येऊ लागले. त्यांची चांगली कमाई होऊ लागली. हळूहळू त्यांच्या बहिणींचे घेतलेले पैसे त्यांनी परत केले. शेतीतून मिळालेल्या उत्पन्नातून काही पैसे स्वतःच्या खाण्यापिण्यासाठी, औषध गोळ्यांसाठी ठेवून बाकीचे पैसे त्या समाजकार्यासाठी वापरत होत्या. एक विधवा असल्याचे दुःख त्यांच्याशिवाय कोणाला समजणार होते? त्यामुळे त्या त्यांच्यासारख्या विधवा स्त्रियांची आणि वयस्कर व्यक्तींची मदत करू लागल्या. त्यांच्या समाजकार्याची चर्चा गावभर पसरली की त्यामुळे काही समाजसेवा संस्था त्यांना मदत करत होत्या. आता सविताताई खूप आनंदी राहू लागल्या.
त्यांना त्यांच्या जीवनाचे ध्येय मिळाले होते. कधीकधी मुलाच्या आठवणींमध्ये त्यांचे डोळे ओले व्हायचे, पण त्यांनी स्वतःला कधीच कमकुवत पडू दिले नाही. त्यांनी त्यांच्या घरात मुलींसाठी एक शाळा उघडली, जिथे गावातील मुलींना निःशुल्क शिक्षण दिले जात होते, जेणेकरून गावातील मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील आणि शिक्षण पूर्ण करून त्यांचे भविष्य घडवू शकतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लग्न झाल्यावर मुलींना त्यांचा नवरा आणि मुलांवर अवलंबून राहावे लागू नये. त्यांना वाटत होते, जे त्यांच्यासोबत झाले ते इतर मुलींसोबत होऊ नये. वेळेसोबत त्यांनी स्वतःला ढाळले होते. कॉम्प्युटर प्रशिक्षणाचे फार वर्षापूर्वीचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले. फक्त 2 वर्षात मुलाच्या घरी दबून राहणारी सविताताई आज एक सुपर महिला समाजसेविका म्हणून प्रसिद्ध झाल्या होत्या. सविताताईंची लोकप्रियता गावासोबत शहरात देखील पसरली. त्यांनी छोट्या छोट्या प्रयत्नातून मोठमोठी कामे केली होती. एके दिवशी आशिष वर्तमानपत्र चाळत असताना त्याला वर्तमानपत्रात आईचा फोटो दिसला. त्यांना सरकारकडून मोठा सन्मान आणि रोख रक्कम मिळणार असल्याची बातमी पेपरमध्ये आली होती. बातमी वाचल्यानंतर आशिषला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याने त्याच्या बायकोला सांगितले तेव्हा विद्या आशिषला म्हणाली, आपण त्यांचे एकुलते एक मुलगा आणि सून आहोत. त्यामुळे आई त्यांची प्रॉपर्टी आपल्याला नाही देणार तर आणखी कोणाला देणार आहेत? शेवटी त्यांच्या प्रॉपर्टीवर आपलाच अधिकार आहे. प्रॉपर्टीच्या लोभाने दोघेही गावी आले. तिकडे आल्यानंतर नोकराने सांगितले, सविताताई कोणत्या तरी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला गेल्या आहेत. आशिष आणि विद्या घराच्या बाहेर उभे राहून शेती पाहत होते. हे सर्व पाहून ते दोघेही चकित झाले होते. त्यांच्या आईने कमी वेळात हे सर्व कसे मिळवले आहे ह्या विचारात हरवलेल्या आशिषच्या विचाराला विरामचिन्ह तेव्हा लागले जेव्हा कानात जोरात हॉर्न वाजण्याचा आवाज आला. त्याने मागे वळून पाहिले तर विद्या आणि आशिष चकित झाले. त्यांची आई सविताताई कारमध्ये बसून स्वतः कार चालवत होत्या. विद्याने हे दृश्य पाहून थक्क होऊन नवऱ्याकडे पाहिले. ह्या त्याच गरीब लाचार सविताताई होत्या, ज्यांना त्यांच्या औषधासाठी, खाण्यापिण्यासाठी मुलगा आणि सुनेसमोर भीक मागावी लागत होती. पण आज समाजाने त्यांना किती मानसन्मान दिला होता. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. त्यांच्या मुलाला पाहून एका क्षणासाठी सविताताईंच्या मनात ममता जागी झाली होती, पण नंतर त्या मनावर नियंत्रण ठेवून मोठ्या आवाजात म्हणाल्या, आता काय करायला आहात तुम्ही दोघे? आशिष म्हणाला, आई, आम्ही तुला घरी न्यायला आलो आहोत. आम्हाला आमच्या वागण्याची अतिशय लाज वाटत आहे. आता तू अनोळखी लोकांसोबत राहणार नाहीस. आपल्या घरात आपल्या कुटुंबातील लोकांसोबत राहणार आहेस. आता ही शेती तू माझ्याकडे सोपव. सगळी जबाबदारी मी घेतो. मी असताना माझी आई ह्या वयात एवढे काम करणार हे मला काही सहन होत नाही. तेवढ्यात विद्याही म्हणाली, हो आई, आता तुमचा मुलगा आणि सून आले आहेत. आता तुम्हाला काम करण्याची गरज नाही. आम्ही सर्व काही सांभाळू. सविताताई त्यांच्या मुलाला आणि सुनेला व्यवस्थित ओळखत होत्या.
त्यांच्या लोभाला त्यांनी अगदी पटकन ओळखले होते. त्या म्हणाल्या, मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्या मनात म्हणाल्या, जो मुलगा स्वतःच्या आईला घराबाहेर काढून निराधार करू शकतो तो असहाय्य आणि अनोळखी लोकांचा का विचार करेल? तुम्हाला काय वाटते, मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवेन? आशिष, तुझ्याकडून मी शिकले आहे, ह्या जगात सख्खे पण आपले नसतात. ज्या लोकांना तू अनोळखी म्हणत आहेस तेच लोक वस्तुस्थितीमध्ये माझी माणसे आहेत. त्या पुढे म्हणाल्या, जेव्हा मी तुमच्या घरात होते तेव्हा मी फक्त एक वृद्ध स्त्री होते, पण आज मी हजारो लोकांची आई आहे. मला आता मागे वळून पाहायचे नाही. माझ्या आयुष्याचा खरा अर्थ मला सापडला आहे आणि हो, आता मी स्वावलंबी महिला आहे. त्यामुळे मी तुम्हा दोघांवर ओझे बनून राहणार नाही. माझ्या आयुष्यात मी खूप आनंदी आहे. खरे सांगायचे तर जीवनाचा अर्थ मला त्या घरातून बाहेर पडल्यानंतर समजला. सविताताईंनी त्यांच्याकडे शांतपणे पाहिले आणि म्हणाल्या, आता मला तुमच्यासोबत राहण्याची इच्छा नाही. आता हे सर्व लोक माझे कुटुंब आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या जिवंतपणीच काय पण मी मेल्यानंतर देखील माझ्या प्रॉपर्टीमधील एक रुपया देखील तुला मिळणार नाही. असे बोलून सविताताई आपल्या नोकराला म्हणाल्या, अरे रामू, पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा नाश्त्याची सोय कर. मला आता लगेच एका ज्वेलरी शॉपच्या उद्घाटनासाठी जायचे आहे. मी जे 2 तासांनी परत येईन, तोपर्यंत पाहुण्यांचा पाहुणचार चांगला कर. असे बोलून सविताताई त्यांची कार घेऊन निघून गेल्या. आशिष आणि विद्या आश्चर्यचकित होऊन रस्त्यावर धावणाऱ्या कारकडे बघतच राहिले. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.